Hello friends, welcome to Shraddha Nagare channel. आज आम्ही बनवलेली आहे आमची खानदेश विदेश विदर्भ स्पेशल किंवा आणि खानदेशामध्ये पण खूप बनवली जाते ही भाजी. तर मिरचीची भाजी बनवलेली आहे आम्ही. तर आजची भाजीचं क्रेडिट आई आईंना आणि यांना आहे, या दोघांनी बनवलेलं आहे भाजी. कारण राघवला बरं वाटत नव्हतं म्हणून मी बाहेर घेऊन गेले होते राघवला. आणि भाजी दाखवते मी तुम्हाला, हे बघा खूप भारी बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. खूप भारी भाजी बनवलेली आहे. आणि इकडे अजून काय काय बनवलेलं आहे, आज बा बाजार होता त्याच्यामुळे बाजार आणला होता, ते तसंच ठेवलेलं आहे. आणि इथं यांनी बनवलेली आहे कोशिंबीर, टोमॅटो, गाजर, आंबा, बीट, अजून काय टाकलंय, कोथिंबीर. दिसतच इतकी भारी दिसायला लागली आहे. आणि पोळ्या वगैरे बनवून झालेल्या आहेत. आणि इथं लावलेला आहे भात, यामध्ये भात लावलेला आहे,
भात जरी दिसत असला तरी जिरा राईस म्हणायचा.
भर जिरा राईस लावलेला आहे याच्यामध्ये. आणि राघवला थोडीशी आज ताप आली होती, बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे त्याला औषध वगैरे दिलं. आता कमी झालेली आहे ताप त्याची. तो खाली गेला, बाबांसोबत जेवण वगैरे केले. त्याला आज मी त्याच्या आत्याच्या घरी घेऊन गेले होते, जवळच राहतात आमच्या ताईंचं घर आहे, तर तिकडे घेऊन गेले होते. तर त्यांना तिथे जेवण केलेलं आहे. आता मग तो खाली गेला तोपर्यंत मी भाजीवाला वगैरे लावून घेते, फ्रीजमध्ये ठेवून घेते. आई आलेल्या आहेत आज गावावरतून, आलेले आहेत आमच्या गावावरतून. आई कसं वाटलं मग दोन दिवस आम्हाला सोडून?
बिलकुल करमलं नाही, पण काय आता राहावं लागलं आईच्या आग्रहास्तव.
आई त्यांच्या आईला पण भेटायला गेल्या होत्या म्हणून राहिले एक दिवस, नाहीतर आई आम्हाला सोडून राहत नाहीत, लगेचच वापस येतात गावाला गेलं तरी. जातच नाहीत आई शक्यतो जास्त आम्हाला सोडून, पण एखाद्या वेळेसच असं काही कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा जातात आई.
फोटो शंभर आले.
मग आम्हाला करमत नव्हतं नाही तुम्हाला सोडून म्हणून <laughs> म्हणून सारखे फोन करत होतो आम्ही. तर राघवला घेऊन प्लॉट वरती, आणि चहा पिऊ दिला नव्हता राघवनी, म्हणून मी पप्पांसाठी चहा घेऊन आले थर्मास मध्ये. आणि हे बघा पप्पा आणि राघव हाय करा, हाय. <laughs> म्हणून आम्ही आमच्या घराच्या समोर जवळच इथलचं जे गार्डन आहे ना, नवीन घराजवळचं म्हणजे मंगल कार्यालय झालेलं आहे ना, तिथं तिथं आलोत आम्ही. आणि आम्ही काय आणलंय, बाबांसाठी चहा घेऊन आलोत आम्ही.
ते आपल्याला ती जुली पाहायला जायचं.
आम्ही आताच्या कुत्तूला ते
चहा
चला त्या कुत्तूला दगड मारून येऊ आपण.
बरं जाते जाते खेळतो तिच्या मनात. अरे एक एक दगड आणला आम्ही त्याला आता.
तर मारायच्या दगड.
शिराळ पडत चांगलं वाटायला लागलंय.
चला चला, कुठे ते कुठे?
तरी गरमी हवा आली का तर.
अरे राघव ते पण काय?
हा हा.
अहो
बाबा गेलते का होते?
आणखी बद्दल चाललंय.
हे हे बघ ना आपलं.
ते गाईचं वासरू दाखवते, ते ते वासरू तिथं.
किती छान, किती छान.
वासरू वासरू.
इकडे बघ, इकडे बघ, हाय कडा, हाय हाय. काय पप्पा?
मिरच्या नाही तर काही जरा असं.
हा हिरवी मिरची पण आणायची, पिशवी घ्या.
हा, हे नाही.
आम्ही चाललो राम मंदिरला. हो दादा, दादा चलो.
अरे प्रेम, आज रंग नाही आणायचे का?
पाऊस आला होता तर किती छान मस्त वातावरण झालेलं आहे. आणि आम्ही राघवला आम्ही न्यू ड्रेस घातला रामनवमीचा आणि आम्ही राम मंदिरला चाललो दर्शनासाठी. इकडे पप्पा पण आलेत. हाय करा, हाय. <laughs> चलो मंदिरला जाऊ आता.
सुप्रिया कहो.
निघालो प्लॉटवर जाण्यासाठी. हो ना, कुठं जायचं सांग बरं. हाय कर, हाय हाय. चलो प्लॉटवर जाऊ आता आपण. चलो बाळा, तर काय बिस्किट खाणं सुरू आहे का? चलो फॅन बंद करूया. हो एक मिनिट. चल बाळा. राघव, ए राघव, आज एवढ्या दिवसांनी मिस्त्री आलेत कामावरती, तर काम कुठपर्यंत आलं आपण पाहूया. पप्पा पण तिकडेच गेलेले आहेत, आता आम्ही जातो. चल बाळा. काय करायला की कावळे पाहायला? हा ते बघ त्या झाडावर बसलाय.
एक खडा मारायचा त्याला.
मार बरं दगड.
हन.
बापरे, ते बघ ते बघ ते बघ चालला कावळा तिकडे.
हो, त्याला आणू का?
हा लागलं रे बाबा. मी राघवला घेऊन गार्डनला आलेलो आहोत. त्याला आज गार्डनला यायची इच्छा होती, मग आलो. हे आणला त्याचा खाऊ आणि राघव इथे फिरायला लागला. हे बघा राघव इकडे बघ, राघव राघव. सूर्य मावळण्याचा टाइम झालेला आहे. ते किती मस्त दिसत आहे सूर्य. थांबा एक सेकंड. हा हा हे बघा किती सुंदर दिसतोय.
त्याला वाटलं आम्ही त्या दिवशी आणलं होतं, त्याचे फ्रेंड्स आले असतील त्रिशा वगैरे, पण नव्हते आलं कुणी, मग आम्हीच आलोय. राघव चलो चलो या इकडे चला बरं. राघवला दोन दिवस बरं वाटत नव्हतं म्हणून तो थांबतच नव्हता, खाली पण खेळत पण नव्हता कुठं पण नेलं तरी. तर एक दिवशी आम्ही मध्ये गार्डनला पण आणलेलं, पण त्याला बरं वाटत नव्हतं ना, त्याच्यामुळे त्याला थांबावंसंच वाटत नव्हतं. म्हणून मग आता त्याला बरं वाटायला लागले तर आज घेऊन आलो गार्डनला. तर आज त्याचं मस्त खेळणं सुरू आहे त्याच्या पप्पांसोबत. प्लॉटवरही गेलो होतो, प्लॉटवरती मिस्त्रींचं काम सुरू होतं त्याच्यामुळे मी काही वरती नाही गेले. आणि त्याचं मस्त खेळणं सुरू आहे तिकडे, शिवना पाणी. गरमीचे दिवस आहेत तर थोडं जरी चाललं फास्ट फास्ट किंवा बाहेर आलं लवकर तर खूपच गरमी होतीये. आणि गार्डन आहे, दाखवली ती मागच्या व्हिडिओमध्ये मी, खूप मोठी छान वाटते इथं आल्यावर. तर त्या मानाने मुलं खूप कमी आलेत गार्डनमध्ये आज खेळायला, तर भरपूर रोज खूप असतात. ते बघा इथून राघव दिसते का पाहू आपण. हा राघव चलो. इतकं होतं कुत्र्याच्या मागे लागलं होतं त्याला, कुत्रं दिसत होतं तर आता त्याचं <laughs> पळणं सुरू आहे. चलो चलो. आणि आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्यात ना, तर आमच्या कॉलनीमधले मुलं काही गावाकडे गेलेत ना, तर त्याच्यामुळे त्याला मग ते घरी करमत नाही. ते असले ना शाळा सुटल्याच्या नंतर ते येतात त्यासोबत खेळायला, पण आता ते गावाकडे गेल्यामुळं सध्या राघवला खेळवण्यासाठी मग आम्हाला असंच बाहेर आणावं लागते. कधी गार्डनला आणतो, कधी प्लॉटवरती नेतो. आता यायला लागलाय तो माझ्याकडं. चलो चला या, मला कोण पकडताय? चला चला चला, चलो चलो चलो, आ जाओ आ जाओ आ जाओ. आलं बाळ.
ये इकडे चाल राघव, ये इकडे इकडे.
अ अ बाळा इकडे चल, कुठे जायचं? ए पिलू. दोन तीन दिवसापासून व्हिडिओ अर्धा अर्धाच बनवत होता, जसा बनलाय तसाच मी टाकलेला आहे, कारण मग मला काही पूर्ण बनवायला वेळ भेटला नाही, त्यामुळं मग मी तुकड्या तुकड्यांमध्ये बनवला होता, तर तसाच के पोस्ट करत आहे. आणि असं होता आज ते ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.